रात्रीच्या 1 वाजता छोट्या मुलीला भूक लागली आहे. खरं तर आम्ही एका प्रोग्रामला गेलो होतो, एक बारसं होतं आणि तिथे ही जेवलीच नाही. आता 1 वाजता हिला भूक लागली, तर आता काय करायचं, तर आता मी करत आहे शेवया.
Oh my god.
तर तूप घातले, तुपामध्ये एकच चमचा मी रवा घालून घेतला आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत या मी श्रीखुर्मा बनवण्यासाठी आणलेल्या आहेत शेवया, तर आपण याच घालणार आहोत. आणि मस्त आपण याची श्रीखुर्म्यासारखीच खीर बनवणार आहोत. तर आता मी यातला अर्धा भाग टाकला. तसंही उद्या रमजान आहे, तर आपलाही रमजान होऊन जाईल. तर आता मी ह्या छान भाजून घेते. असंच या पद्धतीने माझ्याकडे आहे ड्रायफ्रूट कट केलेले, तर तेही आपण असे भरपूर घालून घेऊया. आणि मी सर्व ड्रायफ्रूट इथे घातले. आणि आता याच्यावर ओतूया दूध, याच्यावर घालूया भरपूर सारे दूध. आणि अशा प्रकारे रात्रीच्या 1 वाजता आमची बनली आहे ही स्पेशल खीर. आता याच्यामध्ये घालूया वेलची पूड आणि थोडीशी साखर. तर आता साखर घालून घेऊया. सॉरी, हां, आता साखर घातली आहे. आता गोड खाऊन मस्त झोपणार आहोत आणि सकाळी उठायला भरपूर सारा होणार आहे उशीर. तर आता यामध्ये मी घालत आहे 2 चमचे वेलची पूड. आणि आता आपली खीर 5च मिनिटात रेडी होणार आहे. तसंही सिद्धीला खूप भूक लागलेली आहे आणि तिला दमही निघत नाही आहे. तर जशी खिरीला उकळी येईल तशी आपण ही तिला खायला देणार आहोत. तर मी गॅसही फास्ट केला आहे आणि आता 5च मिनिटात खीर आपली रेडी असेल. तर झटपट बनणारी अशी ही शेवयांची खीर आपली आता रेडी झाली आहे. कळते ना, सिद्धीला एवढी भूक लागली आहे की खीर उकळेपर्यंत पण तिला दम निघत नाही. तिला असं झालंय कधी खिरीला उकळी येईन आणि कधी मम्मा मला खायला देईल.
आहे आणि आता आपण खीर खायला घेणार आहोत. तर मी सिद्धीसाठी बनवत आहे डिश. तर बाउलमध्ये लवकर थंड होणार नाही म्हणून मी अशी तिला डिशमध्ये देत आहे आणि खूप मस्त.
आणि गाईज, आजचा व्हिडिओ मी बनवतेय म्हणून जरा अतरंगी आहे.
हे तुला. तर आता सिद्धी खात आहे खीर. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओच्या समोर जे बेलचं बटन आहे त्याला नक्की प्रेस करा. Bye bye.